केळापूर तालुका प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी सुबोध काळपांडे, उपाध्यक्षपदी निखिल बेले तर सचिवपदी विशाल मग्गीडवार यांची निवड. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन म्हणून साजरी करण्यात येते. पत्रकार दिनाचे औचित्य साधून केळापूर तालुका प्रेस क्लबची पांढरकवडा दरवर्षीप्रमाणे यावर्षीची नवीन कार्यकारिणीची निवड दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी पांढरकवडा विश्राम गृहात सर्वानुमते गठीत करण्यात आली. केळापूर तालुका प्रेस क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक आशिष बडवे यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शक युनुस शेख तसेच सल्लागार गणेश अनमुलवार यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तालुका प्रेस क्लब सन 2025-26 या वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सदर कार्यकारिणीमध्ये केळापूर तालुका प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी सुबोध काळपांडे, उपाध्यक्षपदी निखिल बेले तर सचिवपदी विशाल मग्गीडवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच सहसचिव सूरज चौधरी तर कोषाध्यक्षपदी सूरज बंडीवार यांची एकमताने निवड करण्यात आली. नितीन बारहाते, अतिक शेख, बाळा सस्ते, गजानन लक्षेट्टीवार, सागर मुडे यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. नवनियुक्त कार्यकारिणीचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. केळापूर तालुका प्रेस क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक आशिष बडवे यांच्या मार्गदर्शनात लोकाभिमुख कार्य करण्यास सदैव तत्पर राहू असे प्रतिपादन नवीन कार्यकारिणीचे अध्यक्ष सुबोध काळपांडे यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक नितीन बाराहाते यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक नितीन यांनी बाराहाते यांनी कविता सादर केली. प्रतिनिधी News 24 aapki awaz.
सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपल्यासमोर एक मी कविता सादर करत आहे. पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्याला सारेच जण येतात. पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्याला सारेच जण येतात. चहापान घेऊन गोड गोड बोलून घरी निघून जातात. चहापान घेऊन गोड गोड बोलून घरी निघून जातात. चौथा की पाचवा खांब हे त्या लोकशाहीलाच माहीत. खरेच ताकद नाही का उरली आमच्या शाहीत? चौथा की पाचवा खांब हे त्या लोकशाहीलाच माहीत. खरेच ताकद नाही का उरली आमच्या शाहीत?
जो तो येतो, जो तो येतो, अक्कल शिकून जातो, खरेच का कोणी आमची कदर करतो? जो तो येतो, अक्कल शिकून जातो, खरेच का कोणी आमची कदर करतो? प्रश्न मोठा गंभीर आहे, हे तुम्हा आम्हाला माहीत आहे, तरी पण उत्तराचा आवीस टिकून आहे. प्रश्न मोठा गंभीर आहे, हे तुम्हा आम्हाला माहीत आहे, तरी पण उत्तराचा आवीस टिकून आहे. एक राजकर्ता असा आम्हाला लाभावा, सारे क्लेश जीवनाचा दूर व्हावा. एक राज्यकर्ता असा आम्हाला लाभावा, सारा क्लेश जीवनाचा दूर व्हावा. या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मागणी एकच आहे देवा, कोणा नको वाटू दे रे आमच्या लेखणीचा हेवा. या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मागणी एकच आहे देवा, कोणा नको वाटू रे देवा आमच्या लेखणीचा हेवा. धन्यवाद.